Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रवेश परवानगीच्या रांगेत. Waiting For A Visa. लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी अनुवाद किशोर टपाल. ते त्यांना सतत हा प्रश्न विचारत राहिले. बिचारे लोक हो. आम्ही टाकीत प्रवेश केला तेव्हा ते तिथे नव्हते. ही खरोखर आमची चूक होती, कारण आम्ही चौकशी न करता वागलो. त्यांनी निषेध केला की ही त्यांची चूक नाही. पण मुसलमान माझे स्पष्टीकरण ऐकायला तयार नव्हते. ते त्यांना आणि आम्हाला शिवीगाळ करत राहिले. शिवीगाळ इतकी अश्लील होती की त्यामुळे आम्हाला त्रास झाला. दंगल सहज होऊ शकली असती आणि कदाचित खूनही होऊ शकले असते. तथापि आम्हाला स्वतःला रोखावे लागले. आम्हाला अशा फौजदारी प्रकरणात अडकायचे नव्हते ज्यामुळे आमचा दौरा अचानक संपेल. गर्दीतील एक तरुण मुस्लिम म्हणत राहिला की प्रत्येकाने आपल्या धर्माचे पालन केले पाहिजे, म्हणजेच अस्पृश्यांनी सार्वजनिक टाकीतून पाणी घेऊ नये. मी खूप अधीर झालो होतो आणि त्याला काहीशा रागाच्या स्वरात विचारले, तुमचा धर्म हेच शिकवतो का? जर एखादा अस्पृश्य मुसलमान झाला तर तुम्ही त्याला या टाकीतून पाणी घेण्यापासून रोखाल का? या सरळ प्रश्नांचा मुसलमानांवर काही परिणाम झाला असे वाटले. त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही आणि ते गप्प राहिले. मी पहारेक्याकडे वळून पुन्हा रागाच्या स्वरात म्हटले, आपण किल्ल्यात जाऊ शकतो की नाही? आम्हाला सांगा, जर आपण थांबू शकत नसलो तर आपण थांबू इच्छित नाही. पहारेक्याने माझे नाव विचारले. मी कागदाच्या तुकड्यावर ते लिहिले. तो कागद आत असलेल्या अधीक्षकाकडे घेऊन गेला आणि बाहेर आला. आम्हाला सांगण्यात आले की आपण किल्ल्यात जाऊ शकतो, पण आपण किल्ल्यात कुठेही पाण्याला स्पर्श करू शकत नाही आणि आपण आदेशाचे उल्लंघन करत नाही हे पाहण्यासाठी एका सशस्त्र सैनिकाला आमच्यासोबत जाण्याचा आदेश देण्यात आला.
मी हे दाखवण्यासाठी एक उदाहरण दिले की जो व्यक्ती हिंदूसाठी अस्पृश्य आहे तो पारशीसाठीही अस्पृश्य आहे. यावरून असे दिसून येईल की जो व्यक्ती हिंदूसाठी अस्पृश्य आहे तो मुसलमानांसाठीही अस्पृश्य आहे. 5. पुढील प्रकरणही तितकेच धक्कादायक आहे. काठियावाडमधील एका गावातील एका अस्पृश्य शाळेतील शिक्षकाचे हे प्रकरण आहे आणि श्री गांधी यांनी 12 डिसेंबर 1929च्या अंकात प्रकाशित केलेल्या यंग इंडिया या नियतकालिकात छापलेल्या पुढील पत्रात ते नमूद केले आहे. एका हिंदू डॉक्टरला नुकत्याच प्रसूती झालेल्या पत्नीची काळजी घेण्यासाठी राजी करण्यात त्यांनी व्यक्त केलेल्या अडचणी आणि वैद्यकीय मदतीअभावी पत्नी आणि मुलाचा मृत्यू कसा झाला हे ते त्यात व्यक्त करते. पत्रात म्हटले आहे, या महिन्याच्या 5 तारखेला माझ्या घरी एका मुलाचा जन्म झाला. 7 तारखेला ती आजारी पडली आणि तिला सैलमल येऊ लागला. तिची जोम कमी होत चालली होती आणि तिच्या छातीत सूज येऊ लागली. तिचा श्वास घेणे कठीण झाले होते आणि बरगड्यांमध्ये तीव्र वेदना होत होत्या. मी डॉक्टरांना बोलावायला गेलो, पण त्यांनी सांगितले की ते हरिजनांच्या घरी जाणार नाहीत आणि मुलाची तपासणी करण्यास तयारही नव्हते. मग मी नगरसेठ आणि ग्रसिया दरबारात गेलो आणि त्यांना मदत करण्याची विनंती केली. नगरसेठने डॉक्टरांना 2 रुपये फी भरण्यासाठी जामीन दिला. मग डॉक्टर आले, पण या अटीवर की ते फक्त हरिजन वसाहतीच्या बाहेरच त्यांची तपासणी करतील. मी माझ्या पत्नीला तिच्या नवजात मुलासह वसाहतीतून बाहेर काढले. मग डॉक्टरांनी त्यांचे थर्मामीटर एका मुस्लिमाला दिले. त्यांनी ते मला दिले आणि मी ते माझ्या पत्नीला दिले आणि नंतर ते लावल्यानंतर त्याच पद्धतीने परत केले. संध्याकाळी सुमारे 8 वाजले होते आणि डॉक्टरांनी दिव्याच्या प्रकाशात थर्मामीटरकडे पाहत सांगितले की रुग्णाला त्रास होत आहे, न्यूमोनिया झाला. मग डॉक्टर गेले आणि औषध पाठवले. मी बाजारातून काही जवस आणले आणि रुग्णावर वापरले. डॉक्टरांनी तिला नंतर भेटण्यास नकार दिला, जरी मी 2 रुपये फी दिली. हा आजार धोकादायक आहे आणि देवच आपल्याला मदत करेल. माझ्या जीवनाचा दिवा विझला आहे. आज दुपारी 2 वाजता तिचे निधन झाले. अस्पृश्य शाळेतील शिक्षिकेचे नाव दिलेले नाही, तसेच डॉक्टरचे नावही सांगितलेले नाही.
हे त्या अस्पृश्य शिक्षिकेच्या विनंतीवरून झाले ज्यांना सूडाची भीती होती. तथे निर्विवाद आहेत. कोणत्याही स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही. ज्या डॉक्टरने शिक्षित असूनही थर्मामीटर लावण्यास आणि गंभीर अवस्थेत असलेल्या आजारी महिलेवर उपचार करण्यास नकार दिला. तिच्यावर उपचार करण्यास नकार दिल्याने ती महिला मरण पावली. त्याच्या व्यवसायावर बंधनकारक असलेल्या आचारसंहिता बाजूला ठेवण्यात त्याला विवेकाची कोणतीही लाज वाटली नाही. हिंदू अस्पृश्याला स्पर्श करण्यापेक्षा अमानुष असणे पसंत करेल. 6. यापेक्षाही अधिक उल्लेखनीय अशी आणखी एक घटना आहे. 6 मार्च 1938 रोजी मुंबईतील दादर येथील कासारवाडी वुलन मिलच्या मागे येथे भंग्यांची एक बैठक श्री इंदुलाल याज्ञिक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत एका भंगी मुलाने त्याचा अनुभव पुढील प्रमाणे सांगितला. मी 1933 मध्ये व्हर्नाक्युलर अंतिम परीक्षा उत्तीर्ण झालो. मी चौथी इयत्तापर्यंत इंग्रजीचे शिक्षण घेतले आहे. मी मुंबई महानगरपालिकेच्या शाळा समितीकडे शिक्षक म्हणून नोकरीसाठी अर्ज केला, पण जागा नसल्याने मी नापास झालो. त्यानंतर मी अहमदाबाद येथील मागासवर्गीय अधिकाऱ्याकडे तलाटी, गावातील पटवारी या पदासाठी अर्ज केला आणि मी यशस्वी झालो. 19 फेब्रुवारी 1936 रोजी मला खेडा जिल्ह्यातील बोरसद तालुक्यातील मामलतदार कार्यालयात तलाटी म्हणून नियुक्त करण्यात आले. माझे कुटुंब मूळचे गुजरातचे असले तरी मी यापूर्वी कधीही गुजरातमध्ये गेलो नव्हतो. तिथे जाण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. त्याचप्रमाणे मला माहीत नव्हते की सरकारी कार्यालयांमध्ये अस्पृश्यता पाळली जाईल. शिवाय माझ्या अर्जात माझ्या हरिजन असण्याची वस्तुस्थिती नमूद करण्यात आली होती आणि त्यामुळे मला अपेक्षा होती की कार्यालयातील माझ्या सहकाऱ्यांना मी कोण आहे हे आधीच कळेल. असे असताना जेव्हा मी तलाठी पदाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी स्वतःला सादर केले तेव्हा मामलतदार कार्यालयातील कारकुनाची वृत्ती पाहून मला आश्चर्य वाटले. कारकूनने तिरस्काराने विचारले, तुम्ही कोण आहात? मी उत्तर दिले, महाराज, लामा हरिजन. तो म्हणाला, जा, दूर राहा. तुम्ही माझ्या जवळ इतके उभे राहण्याची हिंमत कशी केली? तुम्ही पदावर आहात. जर तुम्ही बाहेर असता तर मी तुम्हाला 6 लाथा मारल्या असत्या. सेवेसाठी येथे येण्याचे धाडस काय होते? त्यानंतर त्याने मला माझे प्रमाणपत्र आणि तलाठी म्हणून नियुक्तीचा आदेश जमिनीवर टाकण्यास सांगितले.
मग त्याने ते उचलले. मी बोरसाड येथील मामलदाराच्या कार्यालयात काम करत असताना मला पिण्यासाठी पाणी मिळवण्यात खूप अडचण आली. ऑफिसच्या व्हरांड्यात पिण्याचे पाणी असलेले कॅन ठेवले होते. या कॅनचा प्रभारी एक वॉटरमन होता. ऑफिसमधील क्लर्कना जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा त्यांना पाणी ओतणे हे त्याचे काम होते. वॉटरमन नसताना ते स्वतः कॅनमधून पाणी काढून ते पिऊ शकत होते. माझ्या बाबतीत ते अशक्य होते. मी माझ्या स्पर्शासाठी कॅनला स्पर्श करू शकत नव्हतो. पाणी प्रदूषित होईल म्हणून मला वॉटरमनच्या दयेवर अवलंबून राहावे लागले. माझ्या वापरासाठी एक लहान गंजलेला भांडे ठेवण्यात आला होता. माझ्याशिवाय कोणीही त्याला स्पर्श करत नव्हते किंवा धुत नव्हते. या भांड्यात वॉटरमन मला पाणी देत असे. पण जर वॉटरमन उपस्थित असेल तरच मला पाणी मिळू शकले. मला पाणी पुरवण्याची कल्पना या वॉटरमनला आवडली नाही. मी पाण्यासाठी येत आहे हे पाहून तो पळून जायचा आणि परिणामी मला पाण्याशिवाय जावे लागायचे आणि ज्या दिवशी मला पिण्यासाठी पाणी नव्हते ते दिवस कमीच होते.